नमस्कार. कवितार्थच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यांपासून मी आपणाशी संवाद साधण्याचा सातत्याने प्रयत्न करतो आहे. मी कविता का करतो, मी कविता का लिहितो, या प्रश्नाचं उत्तर देण्याचा हा अल्पसा प्रयत्न. माणूस म्हणून जगताना आपल्याला विविध पातळ्यांवर वेगवेगळे अनुभव येतात. आपण अनेकांशी बोलतो, घरातल्या माणसांशी, बाहेरच्या माणसांशी, वेगवेगळ्या व्यवहाराच्या निमित्ताने आपलं जाणं येणं होतं. त्या प्रत्येक ठिकाणी आपला संवाद सुरू असतो. आपल्याला प्रत्येकही वेगवेगळे अनुभव येतात, त्या अनुभवावर आपलं चिंतन सुरू असतं, मनन सुरू असतं. काही गोष्टी आपण व्यक्त करू शकतो, शेअर करू शकतो, इतरांना सांगू शकतो. पण काही गोष्टी आपण जवळच्या नात्यातल्या माणसांना किंवा अगदी जवळच्या मित्रांनासुद्धा सांगू शकणार नाही, अशाही पातळीवरच्या असतात. ते सगळं जे उरलेलं अनुभवसंचित असतं ते कुठून तरी शब्दांच्या द्वारा मग व्यक्त करण्याचा प्रयत्न प्रतिभावंत करत असतात. मग ती कथा असो, कादंबरी असो, नाटक असो, एकांकिका असो. कविता हे सुद्धा असंच एक माध्यम आहे की माणसाच्या मनातला जो काही चिंतनाचा भाग आहे, त्याच्या अनुभवाचा भाग आहे, तो कलात्मकतेने अभिव्यक्त करणं, आविष्कृत करणं हे त्याला आवडतं. आपल्या मनातली खतखत, आपल्या मनातल्या जाणीवा, आपल्या मनातलं सुखदुःख, आपल्या मनातला हर्षविमर्श कुठेतरी आपण व्यक्त करावा, तो चार चौघांपर्यंत पोहोचवावा, त्यांच्या प्रतिक्रिया त्यावरच्या जाणून घ्याव्यात, अशी माणसाची एक स्वाभाविक इच्छा असते. आणि या स्वाभाविक इच्छेच्या पोटीच कवितार्थाचा जन्म झाला. कविता तर खूप आधीपासून लिहितोच आहे, पण त्या कुठल्या व्यासपीठावरून मांडण्याचा हा पहिला पहिला प्रयत्न म्हणावा लागेल. मानवी जीवनात प्रत्येकालाच वेगवेगळ्या समस्यांना, अडचणींना तोंड द्यावं लागतं. असंख्य संघर्ष तर आपल्या पाचवीलाच पुजलेले असतात. सामान्य माणूस म्हणून जगताना आपल्या मनाला आनंदापेक्षा दुःख हे अधिक प्रमाणात वाट्याला येतं. पण हे दुःख गोंजारत न राहता जो काही आनंदाचा भाग असेल, जो काही हर्षाचा भाग असेल, आल्हादाचा भाग असेल, तो आपल्याला फुलवता आला पाहिजे. सकारात्मकतेने जीवनाकडे आपल्याला पाहता आलं पाहिजे. आणि याच गोष्टी मी माझ्या कवितांमधून मांडण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. आज आपण पाहतो की सामाजिक जीवनामध्ये प्रचंड विसंगती दिसते आहे. मग ते राजकारण असो, समाजकारण असो, धर्मकारण असो, अर्थकारण असो, आणि त्या प्रत्येक गोष्टीला बदलता येणं हे आपल्या आवाक्या पलीकडचं असतं. पण तरीसुद्धा मनात खतखत सुरू असते, मनात विचारांची वावटळ सुरू असते. प्रत्येक ठिकाणी आपण संघर्षाची भूमिका घेऊ शकत नाही, प्रत्येक ठिकाणी आपण अन्यायावर तुटूनही पडू शकत नाही. पण अशा वेळी चिंतनाच्या माध्यमातून कविता, शब्दांची शस्त्र घेऊन आपण काहीतरी मांडू शकतो, हा विश्वास आपल्याला नवीन प्रेरणा देतो, जगण्याची उमंग देतो. त्यातूनच हा संपूर्ण प्रयास आणि प्रवास कवितार्थाच्या निमित्ताने मी घडवून आणण्याचा प्रयत्न करतो आहे. या सगळ्याच कविता अतिशय सुंदर आहेत असं मला म्हणायचं नाही. त्या कवितेचं साहित्यमूल्य किती आहे हे समीक्षकांनी ठरवावं. पण एक सामान्य माणूस म्हणून मला जे काही जाणवतं ते मी माझ्या शब्दांतून मांडण्याचा सातत्याने प्रयत्न करतो आणि करत राहणार. जीवनाचा वेध घेण्याचा माझ्या परीने केलेला हा एक साधासा प्रयत्न आहे. अनेकदा आपल्याला नको असलेला अवतीभोवती फार मोठ्या प्रमाणात घडतं आणि आपल्याला जे हवं असतं ते नेमकं अप्राप्य, दुर्मिळ असलेलं आपल्याला दिसून येतं. मग अशा वेळी केवळ हळहळत बसणं हा काही योग्य मार्ग नव्हे, तर असलेल्या गोष्टीतून मार्गक्रमण करणं आणि स्वतःची वाट स्वतः शोधणं हा त्यावरचा उत्तम मार्ग असू शकतो. हा मार्ग कथांच्या स्वरूपात, नाटकांच्या स्वरूपात, कवितांच्या स्वरूपात मी शोधण्याचा सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहे. कवितार्थामधून ज्या कविता मला आपल्यापर्यंत पोहोचवता आल्या त्या कविता जर आपल्याला आवडल्या तर आपण निश्चितपणे माझं चॅनल सबस्क्राईब करावं. त्यातून मला अजून नव्या प्रेरणा मिळतील, उत्तम लिहिता येऊ शकतं आपल्याला, हा विश्वास माझ्या मनातला वृद्धिंगत होईल आणि हा प्रवास मला निरंतर पुढे चालू ठेवता येईल. जीवनाच्या या प्रवासामध्ये आपणासारखे रसिक, आपणासारखे सुज्ञ, आपणासारखे विचारशील व्यक्तिमत्व जर मित्र मैत्रिणी म्हणून मला जोडता आले तर तो माझ्या जीवनातला अत्युत्तम असा आनंदाचा भाग असेल. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल, प्रतिक्रियांबद्दल मी मनापासून आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरे तर ऋणच व्यक्त करणे हे माझे मी कर्तव्य समजतो. यापुढे आपण माझ्या चॅनेलला असाच उत्तम प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो, आशा ठेवतो आणि पुन्हा आपल्याला कृतज्ञ बुद्धीनं एकदा नमस्कार करतो. धन्यवाद.